राम राम भावांनो, आज आज आलोय बघा मटण न्यायला. सकाळ सकाळी आंघोळ हाणली लवकर. रात्री रात्रभर शूटिंग होतं, पांडुदादा आलत, काय झोपच दिलं नाही तुम्हाला सांगतो सोमादादानं. रात्रभर पहाटे चार वाजेपर्यंत शूटिंग चालू होतं. सारखं ते कोण तर चुकायचंच, मग ते रिपीट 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 करत तुम्हाला सांगतो रात गेली आमची. एक तासभर झोपलो आणि उठलं तसं डायरेक्ट इकडं आलो. म्हणलं एक नेहाव मटण जरा, गडी आल्या तर बारामती येऊन म्हणल्यावर ना पाहुणचार केला पाहिजे का नाही, म्हणून सकाळ सकाळ आपल्या हक्काचं आटपाडीत दुकान असते बघा इथं. आणि मटण एकदम क्वालिटीच असते, त्यामुळे आपण काय दुसरीकडे जात नाही.
जॅक्सन बाई
हा, कुठं कोणी जरी बोलवलं हात केला तरी जात नाही. हा
जॅक्सन बाईचं मटण, जॅक्सन बाई.
कुठलं दुकान? जॅक्सन भाईचं बघा मटण बघा, एकदम क्वालिटीचं मटण आहे, काय विशेष नाही त्यात. माल एकदम क्वालिटी असते. पण दादा आले म्हणल्यानं जरा सुक्क ही घेतो की जरा हळदी मीठ आपलं सुक्क कोथमीर बिथमीर टाकून मसाला टाकून सुकी असतो. मला गडी कसा गोळणा झाला पाहिजे गड्याचा, हो नाव काढलं पाहिजे निलेश भाऊ सगळ्यांनी. पुन्हा इथलं बारामतीपर्यंत नाव निघत गेलं पाहिजे, बरोबर आहे का ना?
हा बरोबर.
हा, आणि माणदेश भागातली माणसंच चांगली आहेत हो. हे माणदेश भाग आमचा मायाळलंय, काय विषय नाही.
पाणी दे, भरून दे जरा.
ए बारीक तोड बाबा, काय देतील मोठं मोठं पीस.
साध्या पाण्याने पहिले तर टाकते.
चालू आहे बघा असं असंच व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. आता घेऊन चाललोय बघा. कमी खावा पण दादा,
माझं झालं पिवडीला चारतोय.
बेत आहे रे गेल आणलंय आता शिजायचं आहे.
कुठे या? आता आणलंय बाई.
हा,
त्यात मग शूट घ्या बरं का मटण करताना हे.
हा.
मटण करताना शूट घ्यायचं.
हो.
शूट शूटिंगवाला हवा इकडं रातभर झोपू दिलं नाही या गाड्यानं, अजून आंघोळ गेली नाही बघा या गाड्यानं.
चार वाजले.
आता लगेच हाणायची आंघोळ की जेवण झालं की शूटिंगला लागायचं.
अजून शूटिंग आहे का?
काय झालं?
मग दिवसाचं.
असं आहे काय?
हम्म.
लगा मग आज दिवस यातच जातोय काय, मग काय खरं नाही.
शूट तर लक्षात आलं असेल रात्री कसं होतं.
काय रात गेली पहाटे पाच चार वाजली.
<laughs> एक सीन होता.
ही गडी झोपला लगे पाटणार आहे. झोप झोपला म्हणजे झोपच दाखवत होती, कटाळेला माणसाला काय डोळा आपोआप झाकत होत.
आता होतं मी. खा की पुढे थोडं पाणी देऊ का?
आता खरी मजा आहे बघा, आता खरी मजा आहे शूटिंग मध्ये.
हं, पाणी.
रातची गंमत आता खरं होणार आहे.
शंभू काय चहा चपाती काय का? शंभर हाणली आपली चहा चपाती.
चपाती देऊ का तुला?
मिठातलं करायचं कसं?
मिठातलं करा, बाहेर करतात.
होय हो मग दादा कधी करायची आंघोळ?
हम्म. मी काय आता करायचं
हा नाही लवकर.
होतंय की लगेच एक ते ब्लॉग अपलोड लावलाय, झालं थंबनेल बनवलं, लगेच आंघोळ जायची की हाणायची.
हम्म हम्म
लगेच तुम्हाला सांगतो, मटण आणलेलं असं हिकडनं घ्यायचं, मटण आणलेलं शिजवलेलं फिजवलेलं.
कर पालतं पाळायचं काय सीन नसून नाही, सगळा पचका होया जरा.
का का
खायचं का माणसाने शूटिंगच्या नादात खालीच पडायचं.
नाही.
<laughs> होय.
संध्याकाळी जेवल्याला सीन घ्यायचा आहे. म्हणजे सहाचा टायमिंग, सातचा टायमिंग, संध्याकाळ होत आली, मस्तपैकी मटण झाले, चला जेवण करून घ्या. समधी बसलं तर मी पंक्तीला नसणार आहे.
हम्म.
बरं आता संध्याकाळ संध्याकाळ तरी भूक लागली असेल, जावं त्याला कोणतरी उठवा, झोपाय टायमिंग झाला, तिथून संध्याकाळ सीन चालू होणार आहे.
रातचं बरं झालं ना सगळ्यांचं, चुकलं नाही ना काय?
हां मस्त झालं. नाही नाही, निलेश भानू लय भारी केली ॲक्टिंग. मी म्हणलं चुकतं फेकतं त्याचं ब्या होतं ह्याच नवरा बायकोचं.
हम्म.
मला म्हणलं डबल डबल व्हायचा जायचं काय, मग काय नाही प्रॉपर
नाही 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 मला फक्त नाही हस एकदा
हसतात थोडं, हसतात कधी कधी.
घेतलं पण आणि त्यांनी प्रॉपर घेतलं ना, आमचं पण डायलॉग घेतलं की त्यात.
हसलं का पुन्हा तुम्हाला पंधरा वीस मिनिटं थांबावं लागते. हम्म.
हां झोपू दे म्हणलं, ते तसंच त्याच्या आईला डोक्याला वैताग झालाय म्हणलं. हां हिकडनं म्हणलं हिकडनं ह्याचं दुखणं, तिकडनं त्याचं दुखणं मला.
हम्म.
हां ती जेवणा व्हायला ते मला झोप लागा नाही. प्रियंका म्हणलं करायचं काय पर्याय काय ह्यांचे पूनमताय प्रियंकाने बरोबर आयडिया सांगितल्यात.
सगळं बराबर घेतलं.
चढ खाईन नाही तर कसा झोपण म्हणले, ठेवते तर उशाला.
नाही आता दिवसाच भारी होते, रात्री कसं जरा मूडच नव्हता, लय लागलं झालं दिवसभर काम.
झोप लागले होते.
हम्म.
बड्डेलाच उशीर झाला, अकरा साडे अकरा.
साडे अकरा
मस्त
साडे अकरा बारा वाजता शूटिंग आपलं बारा वाजेपासून चालू झालं.
हा, बारा ते चार, तीन तास.
चार त्यात नेहमी अर्धी झोपायची. मग काय चाललंय?
लय झोपेत होती रात्री, काय म्हणली मला माहित.
शिवाय दिल्या बरं का तुमच्या बायकोनं
झोपा चांगल्या खाल्ल्या काय
कुणाला?
मला.
ती झोपेत नसेल मग, जागीच असेल.
झोपा चांगल्या खाल्ल्या.
ठीक आहे.
मित्रांनो या चपा डाळ चपाती खायला बघा, डाळ चपाती केली आहे.
जी आंघोळ घालायची, स्वयंपाक करायचा काय?
थोडं जेवलो बरं का आणि आलोय बघा आता रानात. आपली बाजरी कशी आली आहे बघा, खुरपून हे सगळं काढले त्या दिवशी बायका लावून खुरपून काढले, पण ह्या कोपऱ्याला जळायला लागले बघा, सुकायला लागले. पाण्याची लई कमी झाली आहे, पाऊसच येणार आहो, विहिरीला पाणी नाही, बोरवर काय भिजना एवढं. लई मोठी बाजरी आहे ना, त्या टोकापर्यंत बाजरी आहे बघा, त्यामुळे काही भिजतच नाही बघा. पाऊस एक लय गरजेचा आहे, पाऊस जर पडला तर मला बाजरी खायापुरती सरत नाही बघा. कसली आली बाजरी निसवाच्या गतीला आता काय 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 दिवसात येईल. पिंपरण आहे, मग म्हणलं आपल्या शेळ्यासनी पिंपरण टाकावं म्हणलं, रोज थोडी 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 त्यांच्या बाला सरत नाही दोन तीन महिने पिंपरण झाड, थोडं थोडं आपलं हातानं मोडायचं, कोराडीनं तोडायचं नाही. तुम्हाला सांगतो हे होतं या झाडाचं वाटोळं होतं या, आपण राखलेलं आहे, आपल्या वडिलाची आठवण आहे बघा. ही ही जी आहे का ही झाड आपल्या वडिलांना लावलेलं होतं, मी म्हणजे लहान असताना त्याच्यावर हे एवढं मोठं झालंय बघा. आता मस्त रानाच्या मध्ये बघा एवढं रान पडाक पडलंय आमचं बघा. इकडून ही एक गुंठा दीड गुंठा रान पडाक पडलंय, काहीच उगवत नाही उगवत नाही ह्याच्या खाली. पण नागा उगवना म्हणलं, पण आपल्या वडिलाची आठवण आहे त्यामुळे आपण हे काढत नाही. तसं गार आहे ना म्हणलं, काय किती पिकायचं दोन गुंठ्यात. तो आता तिकडं कावळा येऊन वरडा लागला बघा, शेडमध्ये बसला बघा, शेडमध्ये येऊन बसला, काय काय कावळा लागला.
Unknown caller.
हा इकडे ये ये म्हणत असेल माझी शेरडी इकली. कळतं हो, माणूस म्हणतं माणूस मरल्यानंतर गेलं पण त्याचा आत्मा हे सगळं असतंय, तसं म्हणून चालत नाही. आता ही पेंपरनी थाप आहे का हाताला येते तेवढं खालनं थोडं थोडं असं वडून काढायचं किंवा असं मोरगाळून तोडायचं, थोडं झालं म्हणजे झालं. आणि ह्यातलं कुठं कडं कोपऱ्याचं गावात काढायचं आणि टाकायचं. आता आपल्या घरी पाहुणे आली ती आपल्याला सोडून घेऊन पण चालत नाही, त्यामुळं थोडं टाकायचं. मग ती गेल्यानंतर थोडी तासभर सोडायचं आणि आजच्या दिवस बांधून घर राहणार ते खा खायला घालायचं भरपूर, काय अडचण येत नाही. हे पेंपरण म्हणजे चांगले असते, शाळेसाठी पेंपरण चांगले आहे. बघा ही आपली बाजरी आहे ह्या साईडची, अशी कशी आली आहे बाजरी, बस सुकायला लागली, जागोजाग जागोजाग सुकायला लागली, लय सुकायला लागली. पाऊसच नाही हो, पाऊस नसल्यामुळे काय झालंय पाण्याची एक पाऊस पडला ना आयला किती पण दाबून तुम्हाला सांगतो मी बसाय वटाय तुम्हाला सांगतो काय ह्याच्या बुडात दगड टाकली त्याशी कट्टा केल्या गत केला या. उन्हाळ्याचं काय करतो उकडायचं तकड लागलं निवांत येऊन ह्याच्या खाली तुम्हाला सांगतो हातरून टाकून रान नांगरलेलं असतंय, बसतो ह्याच्या खाली, भारी वाटतं. आणि खरंच झाडं पाहिजे बरं का, असं मोठं झाडं पाहिजे. पांडुदादा आलं बघा बारामतीवर, भारी वाटलं. सोमदादा माझा आज डोळा असं लाल भडक झाले तुम्हाला दिसत असतील, रात्रभर जागलो या त्यांचं ते मालिकेचं ते काय वेब सिरीजचं शूटिंग होतं, मग संध्याकाळचं शूटिंग होतं. आता थोड्या वेळा अजून शूट लावायचं आहे, अजून सहा दिवसाचा शूटिंग राहिले, रात्रीचं शूटिंग कंप्लीट केलं आहे, तर आता दिवसाचं राहिलं या. त्यांनी घेतलंय आपल्याला असं का म्हणलं आपलं कसं आहे रात्री कसं झालं माहिती आहे का, चुकायचं काय काय वेळात, मग ती डबल रिटेक रिटेक काय काय वेळेस घेत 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 पहाटे चार वाजल्या, चार वाजल्या आणि पुन्हा कुठं झोप लागते का.
Plus nine one seven three eight
झोपच अं, लागली नाही. आणि नेमकं पहाटे पाचला अं, डुलका लागला तर पूनमनं उठून साडेपाचलाच तुम्हाला सांगतो, ती पण तिचं पण शूटिंग होतं, ती पण जागली होती, पण थोडीच ती झोपली आणि लगेच उठली गडबड गडबड उठून मला म्हणली उठा लवकर, आंघोळ करा, ये जावा मटण घ्या. मग मी पण काय केलं, लवकर थोडं थोडाच व्यायाम, आज लय व्यायाम केला नाही, थोडाच व्यायाम केला आपला आणि आंघोळ मारली आणि गेलो. लय फोन येतात बघा, हे फोनवरच मी बेजार होतो या. <laughs> फोन दमच काढत नाही तर पाच मिनटं. तर मित्रांनो झाला आपला वाढदिवस. कसा आहे, आपल्याला घरातल्या माणसाने नाही साथ दिली पण अं, बाहेरच्या माणसाचं भरपूर साथ आहे. लय साथ देते ती, लय म्हणजे अफाट साथ देते ती, पावला पावला क्षणी काय कमी पडत नाही आपल्याला. आपल्या आईचा आशीर्वाद आहे, फॅन लोकांचा आशीर्वाद आहे, आपल्याला काही कमी पडत नाही. आपण काय वाईट साईड काय करतच नाही. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.